साठी
हे हा होळीसाठी हे चोरीच होती, ते चोरी करूनच होळी होत होती त्यावेळेस.
चोरी होती. पण मित्रांनो, ही चोरी काय स्वतःसाठी स्वार्थासाठी नव्हती, ही एक सण साजरा करण्यासाठी.
नाही नाही नाही, एक आनंद सण
मित्रांनो, ती राख असते ना, ती राखीचा आम्ही मित्रांनो रंग करायचं आणि एकमेकाच्या अंगावर टाकायचं. पाच दिवस आम्ही रंगपंचमी खेळत होतो मामा.
एवढं मात्र.
काय दुखायला आमचं दात दुखायला, चला पडलं दवाखान्यात.
कशामुळं मामा, कशामुळे दात गेले?
ते पानपुडी पराग मावा.
वा मित्रांनो नमस्कार, सर्वांना शुभ सकाळ.
मावा मोळा वगैरे.
तर मित्रांनो, आज काय आहे माहिती आहे का तुम्हाला? मामा, आज काय आहे?
आज होळीचा दिवस आहे,
होळीचा दिवस. तर बऱ्याच जणांना होळी म्हणजे म्हणजे आताचे जे जनरेशन आहे ना आप्पा, त्यांना होळी म्हणजे काय माहीतच नाही.
चालू पिढी माहिती नाही.
तर ती सध्या झोपीत आहे ती.
हा
तर आप्पा मला सांगा, तुमच्या वेळेसची होळी कशी होती मला सांगा की जरा आप्पा.
आम्ही बघा रात रात्री बारा एक वाजेपर्यंत होळीची लाकडं चोराला जात होतो.
बर.
मग लोक झोपले की आम्ही जागे होऊन गौऱ्या लाकडं हे गोळा करायला आम्ही जात होतो.
गौऱ्या गौऱ्या गोळ्याच करायच्या. हा, रात्र रात्रभर म्हणजे बाहेरच फिरत होता.
रात्रभर बाहेरच फिरत होतो.
किती दिवस करत होता हे?
असं एक आठ आठ दहा दिवस अगोदरपासून तयारी आहे होळीची.
म्हणजे होळीच्या आठ ते दहा दिवस अगोदर पासून ना लाकडं गोळा करणे, गौऱ्या गोळा करणे हे तुमच्या वेळेस चालाच म्हणा की.
आठ अगोदर तयार गोळा करणे चालत.
तर मला सांगा, तुमच्या वेळेस किती गौऱ्या गौऱ्या म्हणा लाकडं म्हणा किती गोळा करत होता आप्पा साधारण?
आम्ही बघा एक पाच सहा दिवस रंगपंचमी पर्यंत चालाव ह्या हिशोबाने एवढं गोळा गोळा करत होता.
बापरे.
एक वीस पंचवीस पोरं गँग घेऊन रात्री आम्ही चोऱ्या करायला जाणार आहे होळीचं सामान.
हा, म्हणजे ते मनाचं चोरी त्यावेळेस होत, होळीसाठी
हा होळीचं हे हा होळीसाठी हे चोरीच होती, ते चोरी करूनच होळी होत होती त्यावेळेस.
चोरी होती. पण मित्रांनो, ही चोरी काय स्वतःसाठी स्वार्थासाठी नव्हती, ही एक सण साजरा करण्यासाठी.
नाही नाही नाही, एक आनंद सण.
तर आप्पा तुम्ही सांगा, तुमच्या वेळेस कसं काय, तुम्ही बी गौऱ्या गोळा करत होता का?
आणि ते
ए आम्ही तर आमासाला धरून होळीपर्यंत आम्ही गौऱ्या गोळा करून आम्ही होळी जाळत होता आणि खोबरी जाळून खात होता.
बर. खोबरे.
खोबरा जाळून खाल्लं तर दात घट असतंय.
बर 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 बर.
हरभरा खोबरं हे सगळं शिजून खाल्ले ना दात घट असतंय.
हा हा, म्हणजे त्या आरावर काय गौऱ्या दळाल्या त्याच्यावर, होळीच्या ह्याच्यावर, तव्यावर.
हा गौऱ्याचं हा हा तेव्हावर. हा
म्हणजे मित्रांनो, होळीची जी आपली आर असतो का, आर म्हणतो आपण त्याला, जी
आता हरभर खायची माहित नाही, खोबरं खायची माहित नाही, नुसता आईस्क्रीम उन्हाळा दिवस चोखायचं पेप्सी.
अहो हार्बर म्हणजे लोकांना दात कुठे आहे ती
ते लवकर लवकरच दात चाललंय. हरभरा आणि खोबरं खावा होळी दिवशी जळून कसं घट असतं बघा.
मातीत गेले दात. हा, ती एन्जॉयच वेगळा आहे.
हा शिळ्याच्या भाकरी बी खायला येते,
वा.
पाणी पण त्याच्यावर तापून आंघोळ करत होते लोक
आंघोळ करत होती,
बर, त्याची काय खासियत होती का काय?
वर्षभर. ते त्याच्या होळीच्या ह्याच्यातलं आंघोळ केलं म्हणजे एक वर्षभर आपल्याला कसाचा अंग
अंग दुखणे नाही, सगळं
आजार होत
हा आजार होत नव्हता.
दूर होत.
बर,
सगळ्या गल्लीतले हे ठेवत होते, गोळा होऊन आंघोळीला पाणी ठेवत होते.
सगळे गोळा व्हायचे सगळे. हा, तवली म्हणा, कळशी म्हणा,
हा एक कळशी म्हणा हे असं करून आहे ना घरातल्या सगळं हा घरातल्या सगळ्यांना आंघोळीला ते पाणी देत होते.
सगळं आरावर भांडण लागायचे.
आणि वर्षभर आंघोळीचं ते
आता गव या वर्षी होळीला गौरी बी मिळे नाही हुडकलं तर.
का म्हशावाला गौरव गायवाला काय म्हणते ते, आमचं गॅस टाके हो, आम्ही लावत नाही गौरा असं म्हणाले.
अहो गौरी मिळणार नाही तीच,
आता सगळं गॅसवरच पेटवायचे पुढच्या वर्षी होळी.
गॅस आलेत. अहो चुलीच नाही ते तर गौऱ्या आणि
ते मग काही
हा,
शेण कुठले येणार आहे?
ते तर आहे.
आणि जनावर बी कमी झाले हो, आणि कुठले शेण कुठे आणि कुठलं काय
जनावर कम झाले,
जनावर जनावर आहेत आणि राखणार कमी झाले.
येणार आहे?
राखणारे कम झालेत.
तर मित्रांनो अशा प्रकारची ही पहिली होळी ही मामा म्हणजे हे आप्पा आहेत बघा,
हा,
हा,
आणि हे मामा कुठल्या गावचं मामा तुम्ही आणि तुम्ही
आमचे मंद्रुप.
आम्ही सोलापूर.
सोलापूरचे. तर मित्रांनो खूप छान प्रकारची होळी व्हायची. आताच्या मुलांना होळी म्हणजे माहित नाही मित्रांनो. खरंच यांनी जे सांगितलं ना ते मीच देखील केलेलं आहे बरं का. रात्र रात्रभर मित्रांनो आम्ही झोपत नव्हतो. बैलगाडीत आम्ही आम्ही पिशव्या उचलत नव्हत्या तर बैलगाडी पळवून न्यायची मामा आम्ही.
पळून हा ते तर आहे.
बैल नसायचे परंतु ती पोरं इकडल्या उजव्या बाजूला डाव्या बाजूला पोरं बैलासारखं धरायचे आणि ती बैलगाडी आम्ही पळवत न्यायची.
बैलगाडी, हातगाडी. हम्म. तर
तर अशा प्रकार बैल
आता बैला नाही का नाही, उगा आईस्क्रीम खायचं, आमचं दाढ दुखायला, संडास लागलं, मोबाईल बघायचं, असले कार्यक्रम आला.
मोबाईल ह्याच्या व्यतिरिक्त सणच लोकांना माहित नाही तो.
सण राहिले नाही,
तर मित्रांनो होळीचा सण खूप मोठा आहे, अख्ख्या आपल्या भारत देशात साजरा केला जातोय आणि आमच्या गावात देखील होतो.
आपला मोदी कसा आहे, टायगर सारखा आहे मोदी, असं चाललं तर पा जमीन हादरत, तसलं खायला पण
<laughs> तर मित्रांनो अशा प्रकारची होळी मित्रांनो ही पूर्वी साजर व्हायची, आता जरा कुठं कमी झाले, अजून बी खेडेपाड्यात असणार आहे. तर मित्रांनो खरं सांगतो होळी म्हणजे कशी असते तर मित्रांनो आठ दिवस अगोदर गौऱ्या लाकडं जळण हे चोरून आणायचे मित्रांनो. घरी कुणाच्या जात नव्हतं ते, तर ते सगळं आपल्या देवळापिशी इशीपशी म्हणजे एका चौक राहायचा, त्या चौकापिशी आपण ते ठेवलं जायचं.
जात नाही.
तर मित्रांनो त्या प्रकारची होळी आज जर पेटवली तर मित्रांनो दोन ते तीन दिवस, कधी कधी तर आठ दिवस सुद्धा जळायची, लाकडं जळता जळत नव्हती मित्रांनो. एवढ्या प्रकारची होळी आम्ही साजरी केलेली मित्रांनो, खरंच ती आठवण येते. आज आम्ही मी सकाळी येताना मी चौकातून आलो मित्रांनो, एक गौरी मला दिसली नाही. तर मित्रांनो खरंच खूप हे वाटलं, कारण ते दिवस गेले. आम्ही लहान असताना खूप छान होळी व्हायची, सगळ्या गावातल्या मित्रांना सगळ्याला माहिती आहे. अजून देखील ज्याने ज्याने अशा प्रकारची होळी केली ना मित्रांनो त्यांनी कमेंट करून सांगा तुमच्या प्रेटची होळी कशी होती. तर ढीगभर लागायची अशी रात्री पूजा अर्चा करून निवद दाखवून जर होळी पेटवली तर दोन दोन दिवस होळी विजत नव्हती. आणि आम्ही सकाळून मित्रांनो आमची भांडण लागायची मित्रांची, माझी कळशी ठोगा, तुझा तांब्या ठोगा, तुझा हंडा ठोगा, तुझी तवली ठोगा. तर कारण ते तवलीतलं जर पाणी आणि ते घरी येऊन आंघोळ करण्यात काही वेगळीच औरच मजा होती मामा, बरोबर आहे नाही? आणि त्याच्यावर संध्याकाळी मग चिचुक भाजायचं, हरभरं भाजायचं.
हो हो हो.
मित्रांनो ह्या आठवणींना जाग्या झाल्या मित्रांनो आज होळीच्या निमित्ताने.
संपलं आता काय.
आणि त्यानंतर रंगपंचमी तर वेगळीच व्हायची का तर मित्रांनो खरं सांगू तुम्हाला, आमची रंगपंचमी मामा कशी चालू व्हायची माहिती आहे का?
मग काय.
जी होळी जाळलेली राख असते का मामा, आमच्याकडे रंग नव्हते पण आनंद भरपूर होता.
हम्म. आनंद भरपूर.
आमच्या वेळेस आनंद भरपूर होता मित्रांनो. ती राख असते ना, ती राखीचा आम्ही मित्रांनो रंग करायचं आणि एकमेकाच्या अंगावर टाकायचं. पाच दिवस आम्ही रंगपंचमी खेळत होतो मामा, रंग नव्हता, राखाचं पाणी करायचं, तांब्यात पाणी करायचं आणि अंगो ह्याच्या अंगावर टाक त्याच्या अंगावर टाक करायचं.
तेवढं मात्र आहे. हो हो. रंग राखत. हा त्या.
आता हरभर खायचं दातच नाही, खोबरा खाला तर दातच नाही. काय दुखायला बाबा, बा,
अहो गुटखं खाऊन दात गेलं मावा खाऊन.
हा मावा.
बाबा काय दुखायला, आमचं दात दुखायला, चला बंद दवाखाना.
कशामुळं मामा, कशामुळे दात गेले?
ते पानपुडी पराग मावा.
वा.
मावा मुळा वगैरे.
तर मित्रांनो, मस्त खरंच आज होळीच्या सर्व सर्वांना खरंच हार्दिक हार्दिक
चला. खोबरं नाही आम्हाला.
हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा. आमचे मामा खूप छान बोलले, त्यांची माहिती तुमच्या पुत्र पोचली.
हो.
तर जुने पुराणे ह्या अशा आठवणी मित्रांनो बघा, तुम्हाला देखील कशी वाटली, आवडली असेल तर नक्कीच लाईक आणि शेअर करा, कमेंट करा मित्रांनो. ओके, thank you मामा, धन्यवाद.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
खोबरं द्या.